नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले, जवळपास 10 दिवस झाले की आपल्या चॅनलवर कुठल्या प्रकारचा व्हिडिओ नाही. म्हणजे 10 दिवस झाला की आपण मासे पकडण्यासाठी आलेलो नाही आणि आज आलोय आपण मासे पकडण्यासाठी. तर बघूया मासे किंवा खेकडे दोन्हीपैकी बघूया. तर इथं लक्ष बघू शकता की खेकडा काढत आहे, म्हणजे आल्या आल्याच आपण सुरुवात केली. आपल्याला खेकडे नाही, यावेळेस आपण मासे पकडूया. बघू शकता पूर्ण नदी आटलेली आहे आणि आपण या डोवामध्ये बघूया थोडंफार पाणी आहे, चापलूनच पकडणार आहोत मासे. तर मित्रांनो, व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्यासोबत आहेत मासे पकडण्यासाठी हा बाळा,
हाय हाय गाईस, देखते हो गाइस, हम इधर खेकड़ा पकड़ है.
सुनील, गोलू, बबल्या आणि इकडे लक्ष आहे, खेकडा काढतोय. कुठून पकड पडत. तर मित्रांनो, थोडेफार आपण मासे पकडलेत आणि आता बबल्या ते इकडे खेकडे वगैरे खततोय, काय माहित नाही भेटतात किंवा नाही त्याला. तर बघू शकता इकडे त्याला खेकड्याचे विळे भेटलेत आणि तो खतत आहे. आणि तर मित्रांनो, आपण किती मासे पकडलेत काय नाही तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण करणार रेसिपी. आपण जास्त मासे पकडले नाही, तर आजचा प्लॅन आपला होता रात्रीला खेकडे पकडण्याचा. तर बघूया रात्रीला जाऊन आपल्याला जर खेकडे मिळाले तर नक्की तुम्हाला तेही दाखवतो. पहिले आपण रेसिपी करून घेऊया जेवढे मासे पकडलेत त्याची. तर मित्रांनो, दगड एवढे भयानक पाहायला बसतात की सांगता येत नाही आणि वाळू तर गरम जाम. तर आपली मंडळी मासे धुत आहे तिकडे. हा सुनील मासे धुतोय. आपण लहान मोठे पकडून हे मासे पकडलेत, बघू शकता. जास्त काय मासे पकडले नाही आणि चांगल्या साईजच्या म्हणलं 3 मासे आहेत. बाकीचे कटारी मासे, एक मरळ आहे आणि एक काळूशी आणि एक वाळशी आहे. बाकीचे कटारी मासे आहेत. आणि गोलू बघा तिकडे विरा करतो पाणी पिण्यासाठी.
तर मित्रांनो, एक म्हणजे रेसिपीचं जे काम आहे ते सुनीलच्या हाती सोपून दिलं आहे. म्हणजे आपण खेकडे बघूया, तिकडे भेटले तर 2-3 खेकडे भेटले तर चांगली गोष्ट होईल. मी लक्ष आणि बबल्या तिकडे आहे, त्यांनी रेसिपी करून ठेवतील, कारण रेसिपीचा व्हिडिओ आपल्याला होणार नाही, डायरेक्ट आपण जेवणाच्याच वेळाला येईल. सध्या तो मासे धुत आहे, बघूया पुढे जाऊन. तर मित्रांनो बघू शकता आपण इकडून हे पूर्ण बीळ खतलंय आणि हे बीळ इकडून खतलंय, पुन्हा खालून आलाय खेकडा आणि बबल्याला लागला म्हणतो खेकडा. बघायला बबल्या का ना.
हो काढू
हा बघू शकता कसली मस्त साईज आहे. लांग्या सोडल
लक्षदा
आता, कशात घेते त्याला, लांग्या मोडून टाक म्हणलं नाही. अरे रे रे बुडायला लांग्या, लांग्या सोडतो तो. अजून आहे का बघ, नाही ना.
नाही आता तिकडे सापडतो आता.
तर मित्रांनो खेकडे तर आपल्याला मिळाले नाही आणि इकडे बघू शकता सुनील करतोय रेसिपी. तर मित्रांनो ही आपली मासे आणि आता आपण फोडणी देणार आहोत. बघू शकता एवढे मासे आहेत.
वास बघ एकदा.
बघ हिशोबाने टाक, सगळी टाक तू. तिकट आहे का रे? तिकट आहे म्हणा.
तिकडे आहे.
दिली सगळी टाक. अरे बस रे, बस बस बस, खाणार नाही नाही तर कोणी. <laughs>
बाय.
चल तर मित्रांनो हे आले आपले मासे,
घागर घागर जितत आहे.
मारायचं रे.
मिलं मा पाप लागते बा आता मला. <laughs> मला पाप लागते आता. टाकतो आता तर मासवर टाकल्या. पाणी आण रे पाणी दे रे बाळा.
तर मित्रांनो फायनली जे आहे आपली रेसिपी झाली, लाल भडक दिसत आहे बघू शकता.
हे ना
तेल जास्त टाकलं की चटणी टाकली रे जास्त, सगळ्यात जास्त याने चटणी टाकली.
लाल भडक दिल धडक.
बघूया काय होते आता. हे रे
एवढा कोणता कुठं बसायला लागतो तू? नाही मला खेकडे काय द्यायचे
त्याला खेकडे खायचं म्हणजे एक खेकडा पकडलाय, 2-3 पकडले होते ना, 2 पकडले होते ना.
टाकू दिली नाही ना त्यानं.
बारीक बारीक आहे.
छान आहे तसं
याला मासे जमत नाही त्यामुळे खेकडा खातो. याला पण मासे जमत नाही आणि बाकीच्याला जमते.
तरी तो खातो.
Hi guys. Hi guys.
Hi guys.
Hi guys, देख सकते हो कहाँ तक कपड़े इधर
Hello guys.
तर मित्रांनो, आता चालू आहे आपलं जेवण फर्स्ट क्लास पैकी आणि मासे पण आहेत त्याच्यात अजून आणि वाढून पण घेतले भरपूर जणांनी.
डिनर बा.
नाही, चपल्या धरा मग एकदा कोणतरी. पोत धरत राहतो. हे चपल्या धरा मग एकदा.
चपल्या द्या टाकून इकडे काय होतं?
टाकून देऊ.
हा, काय होतं
पांढरा आहे का?
चप्पल दे कोणाला.
ठीक आहे, चप्पल कोणतरी घ्यायचं.
काय बरं देतात काय बॅग इकडे माझ्याकडे? चप्पल घ्या.
आहे. दोन होते एका जागी. मोठा आहे का?
मोठा ना हातात नाही, मात्र एवढा आहे नाही, गवताळ आले हातात.
मग बरोबर टाका त्याला वाचून बुटन तीन आहे ते.
ती देऊन टाका.
बरं. छोटा आहे.